नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 4 डिसेंबर सायंकाळचे साधारणतः 5:30 वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळी 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान जो काय पाऊस झाला त्यात नांदेड, परभणी, हिंगोलीच्या लगतवर्ती भाग, सोलापूर, पुण्याच्या आसपासच्या भागांमध्ये हलक्या पावसाच्या नोंद झाल्या. तसेच गोव्यातही काही ठिकाणी पाऊस पाहायला मिळाला. यासोबतच गडचिरोलीच्याही काही तालुक्यांमध्ये दक्षिणेकडे हलका पाऊस पाहायला मिळाला. बाकी राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये ढगाळ हवामान होतं आणि काही ठिकाणी हलके थेंबही पाहायला मिळाले असतील, पण हा काही विशेष मोठा पाऊस नव्हता. यानंतर जर पुढे पाहिलं की राज्यात तापमान कसं आहे, जी काही थंडी आपल्याला पाहायला मिळत होती काही दिवसांपूर्वी ती पूर्णतः गायब झालेली आहे. कारण जे काही उत्तरेकडचे थंड वारे होते ते सुद्धा थांबले. सोबतच पूर्वेकडून वारे आल्यामुळे बाष्प आलं, बाष्पाबरोबर ढग आल्यामुळे ही जी काही थंडी आहे ती कमी झालेली आहे. आणि सध्या तुम्ही पाहू शकता किनारपट्टीच्या भागांमध्ये जवळपास उकाड्यासारखं वातावरण आहे. काही ठिकाणी 25-26 अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा तापमान पाहायला मिळतंय. पुण्यासारख्या ठिकाणी सुद्धा तापमान हा 24 अंश सेल्सिअसच्या आसपास पोहोचलं आहे, 22-24 अंश सेल्सिअसच्या आसपास. बाकी राज्याच्या इतरही ठिकाणी थोडंसं जळगावचा भाग वगळता जळगावकडे थोडंसं तापमान कमी आहे इतर भागांच्या तुलनेत. मात्र बऱ्याच भागांमध्ये तापमान 20 ते 22 अंश सेल्सिअसच्या दरम्यान हे पाहायला मिळतंय. म्हणजेच राज्यात थंडी कमी झाली. सरासरीच्या तुलनेत जर नकाशा पाहिला तर सर्वच ठिकाणी लाल रंग किंवा गडद असा लाल रंग पाहायला मिळत असेल. म्हणजेच तापमान नेहमीपेक्षा काही ठिकाणी 3 अंश सेल्सिअस जास्त आहे, काही ठिकाणी 5 अंश सेल्सिअस जास्त आहे, तर काही ठिकाणी 6.5 ते 7 अंश सेल्सिअसनेही जास्त तापमान पाहायला मिळतंय. आणि सध्या जर वाऱ्यांची स्थिती आणि जे काही सिस्टम्स आहेत त्यांचा जर आपण अंदाज घेतला तर अरबी समुद्रात जी सिस्टीम आहे ती आता हळूहळू कमकुवत होत आहे. सध्या या ठिकाणी कमी दाबाच्या क्षेत्राच्या रूपात ही सिस्टीम दिसते. सोबतच एक नवीन सिस्टीम इकडे सुमात्रा बेटाच्या आसपास विकसित होत आहे चक्राकार वारे. पुढे या सिस्टीमच्या प्रभावाने एखादं कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात विकसित होईल, पण तुर्तास यापासून खूप मोठा धोका नाही. आणि यापासून जर पाऊस मुख्यत्वे झाला तर दक्षिणेकडील जी काही राज्य आहेत त्या राज्यांसाठी ही सिस्टीम विशेष करून प्रभावी ठरेल. बाकी तुर्तास राज्यात पूर्वेकडून दक्षिण पूर्वेकडून जे काय बाष्पयुक्त वारे येत आहे त्यामुळे थंडी तरी आता लवकर माघारी येताना दिसत नाही. पूर्वेकडचे वारे थोडेसे जास्त काळ टिकण्याची शक्यता दिसते.
आणि या वाऱ्यांमुळे राज्यात ढगाळ वातावरण झालेलं आहे. आणि पुढे जरी आपण पाहिलं की शनिवार रविवारी आता सध्या मॉडेल्स दाखवू लागलेत की उत्तरेकडे पश्चिमी आवर्त येईल, त्याचे निगडीत चक्राकार वारे इकडे सांगतात झारखंड, उत्तर प्रदेशच्या आसपास बनू शकतात आणि त्यातून एक कम दाबाचं क्षेत्र किंवा हवेचं जोड क्षेत्र राज्याच्या दक्षिण भागाच्या आसपासून जाण्याचा सुद्धा अंदाज सध्या मॉडेल दाखवत आहेत. याचा प्रभाव खास करून पूर्व विदर्भात पाहायला मिळू शकतो आणि अजून जर वातावरण अनुकूल बनलं तर मराठवाड्याच्या दक्षिण भागातही रविवारच्या आसपास, शनिवार रविवारच्या आसपास या सिस्टीमचा प्रभावाने पाऊस होऊ शकतो. पण अजून तरी खूप मोठ्या पावसाची शक्यता याही सिस्टमच्या प्रभावाने होणार नाही. तुम्हाला कोण मुसळधार, अतिमुसळधार पाऊस, चक्रीवादळ वगैरे असं काही म्हणत असतील तर तशा बातम्यांकडे दुर्लक्ष करा. सध्याचे जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर राज्याच्या सर्वच जिल्ह्यांमध्ये आपल्याला ढगाळलेलं हवामान पाहायला मिळत असेल. त्यातल्या त्यात छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तर भाग, बुलढाणा दक्षिणेकडील भाग, वाशिमचा आसपासचा भाग आहे, या ठिकाणी थोडेसे हलक्या पावसाचे ढग आहेत. पुण्याच्या उत्तर भागात लगतवरती ठाण्याच्या भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत. आणि एकूणच जर आज रात्रीचा विचार करायला गेलो आपण तर कन्नड, सिल्लोड, सोयगावच्या आसपास हलके थेंब होऊ शकतात. काही गावांसाठीच, असं नाही की सगळीकडेच होईल, काही गावांसाठी हलके थेंब होऊ शकतात. त्यानंतर मालेगावकडे सुद्धा किंवा सटाण्याकडे सुद्धा एकदम हलक्या थेंबांची शक्यता आज रात्रीसाठी पाहायला मिळू शकते. तसेच जालन्याचे उत्तरेकडील भाग, जाफराबादच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा हलक्या थेंबांची शक्यता राहील. बुलढाण्याचे दक्षिणेकडील जे काही तालुके आहेत त्यातल्या त्यात मेहकर, लोणारच्या आसपास हलक्या थेंबांची शक्यता राहील. वाशिममध्ये रिसोड च्या आसपास, वाशिमच्या आसपास म्हणजे परभणीच्या रिसोडच्या आसपास, वाशिमच्या थोड्याफार आसपासचा भाग आहे, या ठिकाणी सुद्धा पाऊस होऊ शकतो. हलक्याच पावसाची शक्यता राहील. हिंगोलीच्या उत्तरेकडील भागांमध्ये जास्त काही शक्यता नाही, पण वाशिम लागून असलेल्या भागात एखाद्या ठिकाणी झालं तर हलके थेंब होतील. बाकी इकडे जुन्नरच्याही काही भागांमध्ये, खास करून उत्तरेकडील भागांमध्ये, आळेफाट्याच्या आसपासच्या भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता राहील आणि शहापूरच्याही डोंगराळ भागांमध्ये हलके थेंब काही ठिकाणी पाहायला मिळू शकतात. बाकी राज्यात इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज हा दिसत नाही. यानंतर उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा राज्यात तुरळक ठिकाणी ढगाळ हवामानासह पावसाची शक्यता जाणवते. ही शक्यता नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना, परभणी, बुलढाणा दक्षिण, वाशिम दक्षिण, हिंगोली, नांदेड, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी म्हणजे एक दुसऱ्या ठिकाणी ढगाळ हवामान आणि हलक्या थेंबांची शक्यता राहील. अशी शक्यता काहीशी सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूरचे दक्षिण भाग, सांगलीचा बॉर्डरवरील दक्षिणेकडील भाग म्हणजे कर्नाटक लागून असलेला एकदम सीमावर्ती भाग असू शकतो. या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील.
बाकी इतर ठिकाणी म्हणजे धाराशिव, सोलापूर बऱ्यापैकी ढगाळ वातावरण राहील. झालं तर एक दुसरे थेंब पडतील, विशेष पाऊस अंदाज नाही. इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ हवामानासह विशेष पावसाची शक्यता सध्या जाणवत नाही. आणि जर आपण हवामान विभागाचे अंदाज पाहिले तर त्यानुसार हवामान विभागाने उद्या पुण्याचा घाटाकडील भाग, सातारचा घाटाकडील भाग, कोल्हापूरचा घाटाकडील भाग आणि राहिलेला पुणे, सातारा, कोल्हापूरचा भाग असेल या ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. बाकी या अंदाजामध्ये काय बदल झाला, आपल्या अंदाजामध्ये काय बदल झाला तर उद्या आपण सकाळी सांगूच. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर याही जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका मध्यम पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता म्हणजे येलो अलर्ट दिलेला आहे. तर रायगड, अहिल्यानगर, बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता आहे, पण तुर्तास या ठिकाणी धोक्याचा इशारा देण्यात आला नाही. त्यानंतर नाशिकचा घाटाकडील भाग, राहिलेला नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या किंवा अतिशय हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो असा अंदाज आहे आणि याही जिल्ह्यांना धोक्याचे इशारे नाहीत. राज्यातील उर्वरित जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. थंडीबाबत बोलायचं झालं तर राज्यात थंडी कमीच राहील. उत्तरेकडे नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नागपूर, अमरावती, इकडे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी तापमान 16 ते 18 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील, काही 18 ते 20 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. तर राहिलेल्या राज्यातील बऱ्याच भागांमध्ये, कोकण वगळता बऱ्याच भागांमध्ये तापमान 20 अंश सेल्सिअसहून अधिक राहील. तर कोकणात हेच तापमान 22 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहण्याची शक्यता दिसते. बाकी सध्याची अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.